रक्षण आमचं नुकसान करते अरे तुला काय घेणं पडले गो माता आमची आम्ही तिथं रक्षण करणार आणि जो कुणी आडवाईल ज्यावेळेस सत्यत नव्हतं त्याही वेळेस रक्षण करत होते आता सत्यत येऊन जर आम्हाला कुणी सांगत असेल गोरक्षणावर हो बंदी घालली पाहिजे अरे सोडून द्या गोरक्षण आपल्या रक्त रक्त दे <laughs> गो रक्ता -रक्ता <laughs> मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो लक्षात घ्या आपण मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो लक्षात घ्या आपण धर्माचं रक्षण करतोय आपण आपल्या गोमात्याच रक्षण करतोय आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापि मी सहन करणार नाही गोरक्षण करण हे म्हणजे काय घरात चिचुक खेळणं नाही जे कोणी आमच्या गोरक्षकांवर खोटे आरोप करतायत जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या देत आहेत चुकीच्या पद्धतीनं प्रशासना समोर मांडणी करतायत तर मग असं त्यांना आहे गोरक्षण म्हणजे चुचुक करणं चिचुक खेळणं नाही एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेच रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाठलाग करा तुम्हाला कळेल गोरक्षण काय असत तो तुझी आधी कोणकोरशी गेला आणि तिथं म्हणलं की आम्ही गोरक्षण आमचं नुकसान करते अरे तुला काय घेणं पडले गोमाताय आमची आम्ही तिथं रक्षण करणार आणि जो कुणी आडवाईल ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळेस आमचे गोरक्षक रक्षण करत होते आता सत्तेत येऊन जर आम्हाला कुणी सांगत असेल गोरक्षणावर हो बंदी घालली पाहिजे अरे सोडून द्या गोरक्षण आपल्या रक्त रक्त दे कुणी <coughs> गोरक्षणापासून गो माग आलायचं नाही लव जिहाद पासन आलायचं नाही लॅलजिहाद पासन आलायचं नाही बिंदास जो कुणी याच्यामध्ये येईल त्याला तसं ज्या तसं उत्तर द्यायचं धाडच आपल्यामध्ये असलं पाहिजे